कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क 9067208163.
नमस्कार, मी विकास मिरगळ, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कर्जतच्या राजकारणावर बोलणार नाही, थेट माथेरान पर्यटन स्थळावर बोलणार आहोत. ज्या पर्यटन स्थळाचा विकास व्हावा यासाठी खरं योगदान राहिलेलं आहे. थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असलेले ठाकरे गट आणि अजित पवार गटाचे अजय सावंत यांनी सुद्धा त्या काळामध्ये खूप माथेरानला माथेरानपासून ते मंत्रालयापर्यंत फेऱ्या मांडल्या माथेरानच्या विकासासाठी आणि आज ते आपल्यासोबत आहेत. सर, तुम्हाला शुभेच्छा.
नमस्कार.
तुम्ही ठाकरे गट आणि अजित पवार गटाचं हे नवीन समीकरण रायगडात पहिल्यांदाच होतंय आणि आज थेट नगराध्यक्षाचे उमेदवार.
हे पहिल्यांदाच होत नाही. हा 2001मध्ये किंवा तत्पूर्वी आम्ही लोकांनी माथेरानमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी, RPI आणि आम्ही मित्रपक्ष, अन्य मित्रपक्ष हा फॉर्म्युला आम्ही राबवला होता. तोच फॉर्म्युला 19मध्ये राज्यामध्ये अंमलात आणला गेला. आता पुन्हा तो कर्जत तालुक्यामध्ये किंवा कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये सुरू आहे.
तुमची कॉपी केली का?
हा माथेरानचाच हे आहे सगळं. माथेराननी जो फॉर्म्युला केला होता आणि माथेरानचा फॉर्म्युला राज्यात आणि देशात देखील तसा झालेला आपल्याला बघायला मिळेल.
सर, तुम्हाला संधी परत एकदा आता थेटमधून, तुम्ही याआधी नगराध्यक्ष राहिलेले आहात, आता थेट अनुभव कसा असणार आहे थेट नगराध्यक्ष निवडणुकीनिमित्ताने?
नाही नाही, थेट नगराध्यक्ष आहे म्हणूनच मी निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतलेला आहे. 2001मध्ये मी उपनगराध्यक्ष झालो की 1985पासून माथेरानच्या सक्रिय राजकारणात राहिलो. खुर्च्या लावणे, सतरंजा उचलणे, अर्ज लिहिणे, पूर्वीची प्रचार पद्धती वेगळी होती. भिंती रंगवणे, त्यानंतर स्लिपा वाटणे आणि आत्ताची ही प्रचार पद्धती आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित असल्यामुळे किंवा दरवेळेस पूर्वी वर्ष वर्षाचं नगराध्यक्ष होतं. मी माझ्या कालावधीत मी जेव्हा नगराध्यक्ष झालो तेव्हा 2.5 वर्षाचं होतं. त्यानंतर शासनाची भूमिका 5 वर्षाची झाली आणि मग 5 वर्षाचा मागच्या निवडणुकीमध्ये देखील माझ्या मिसेस या ह्याच्यामध्ये लढल्या होत्या. मागच्या वेळेस आम्ही दोघं भाऊ एकमेकासमोर लढलो होतो आणि ही निवडणूक 2016 नंतर प्रदीर्घ कालावधीनंतर आता होत आहे.
माथेरान शहराचा सर्वांगीण विकास व्हावा आणि तो पण सस्टेनेबल डेव्हलपमेंट व्हावी. माथेरान हे जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ असून या ठिकाणी माथेरान हे एकोसेन्सिटिव्ह झोन देखील आहे. पर्यावरणपूरक विकास व्हायला पाहिजे. माथेरानमध्ये कुठल्याही प्रकारची वाहनांना बंदी आहे. माथेरानचा सर्वांगीण अभ्यास केला तर 100 वर्षापेक्षा अधिक वर्ष झालेली आहेत. अनेक लोकांच्या वल्गना झाल्या की आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं. मला अभिमान आहे की ज्यावेळेस मी नगराध्यक्ष होतो, MMRDAचा निमंत्रक म्हणून होतो, ते 123 कोटीचा भरीव निधी मी आणला. त्यानंतर तटकरे साहेब जेव्हा अर्थमंत्री होते आणि त्यांनी आम्हाला पर्यटनाच्या माध्यमातून 100% अनुदानातून पाणी योजना दिली. नेरळ माथेरान घाट असेल, माथेरानच्या जवळचं पार्किंग असेल, माथेरानचे पॉईंट ब्युटिफिकेशन असेल, माथेरानमधले रस्ते असतील, असा मला त्याचा जास्ती अभिमान आहे की मी इतके पैसे माथेरान शहरासाठी आणू शकलो. आणि त्याच पैशावर आता आमदार साहेब पण दावा करतात की हे आम्ही आणले. आता दुसरा प्रकल्प माथेरानमध्ये चालू आहे, STP प्रकल्प. ते STP प्रकल्प देखील आमच्या कालावधीमध्ये त्याचा DPR झाला होता. तो DPR झाल्यानंतर मानवाधिकार आयोगाने राज्य शासनाला जेव्हा हायकोर्टामध्ये चॅलेंज केलं तेव्हा कोर्टाने निर्णय दिला राज्य शासनाला की 50 कोटीचा प्रकल्प. आज त्या प्रकल्पाची काय अवस्था आहे ही आम्हाला बघवत नाही. रस्त्यांची वाट लावलेली आहे. प्रकल्प होईल यशस्वी किंवा नाही.
मग त्या विकास कामामध्ये ब्रेक लावण्याचं काम स्थानिक आमदारांनी केलं?
नाही नाही, एक गोष्ट कशी असते, चालत्या गाडीत तर कोणी बसते. विकास कामाला ब्रेक लावणं किंवा त्याच्यामध्ये माथेरानच्या विकासामध्ये अनेक समस्या आहेत, अनेक अडचणी आहेत.
त्या टक्केवारीची समस्या पण जास्ती दिसते का?
100% ह्याच्यामध्ये टक्केवारी, भागीदारी असे अनेक ह्याच्यामध्ये अडथळे आहेत की कुणी काम घ्यायचं, कॉन्ट्रॅक्ट कुणाला द्यायचं, कॉन्ट्रॅक्ट कुणी घेतल्यानंतर ती टक्केवारी किती घ्यायची, ह्या प्रकार माथेरानमध्ये हे जे पूर्वी कुठल्याही आमदारांनी किंवा कोणीही त्या टक्केवारी, भागीदारी, कॉन्ट्रॅक्ट सिस्टीममध्ये इंटरेस्ट न दाखवला नव्हता. पण आता तशा पद्धतीने सगळीकडेच तालुक्यामध्ये सुरू आहे.
ओके. दोन बंधू एकत्र येत आहेत पहिल्यांदाच, म्हणजे जरी 5-6 वर्ष झाले पण थेट आता निवडणुकीनिमित्तानं दोघं एकत्र आलेले आहे. याआधी दोघांविरोधात होतं वातावरण, आता दोघं एकत्र येत आहे.
नाही नाही, हे मागच्या वेळेस काही स्थानिक लोकांनी त्यामध्ये आमच्यामध्ये काहीतरी विष कालवण्याचं काम केलं होतं.
संघर्ष
आणि कसं असतं, प्रत्येकाला इच्छा असते नगराध्यक्ष व्हावं, नगरसेवक व्हावं, पण शेवटी कौटुंबिक कलह करून अशा पद्धतीने राजकारण करणं हे माझ्यासारख्या माणसाला कधी रुचलेलं नाही, पटलेलं नाही. एकदा कसं राजकीय परिस्थिती अशी असते की ज्या विचारधारेला आपण हे केलेलं असतं की त्या विचारधारेपासून दुसऱ्या विचारधारेला माझ्यासारखा माणूस जाऊ शकत नाही. आणि नंतर नगरपालिकेमध्ये आमचे बंधू चांगल्या मताधिक्याने विजयी झाले, त्यांच्या धर्मपत्नी नगराध्यक्ष झाल्या आणि मग नंतर आमचे 2 सीट आले, बाकी इतर त्यांचे सीट आले, नगराध्यक्ष थेट त्यांचा आला. पण अशा वेळेमध्ये लोकशाहीला मानणारा मी कार्यकर्ता आहे. लोकशाहीच्या माध्यमातून तुमचा विजय मिळाला की तुमचं निश्चितपणे अभिनंदन करणार आहे. आणि जेव्हा आपला पराभव झाला, लोकशाहीमध्ये तुम्हाला नाकारलं, तर ते सहन करण्याची पण क्षमता माझ्यासारख्या कार्यकर्त्यामध्ये आहे. मग त्यांना काम करायला संधी मिळाली पाहिजे म्हणून मी आत्तापर्यंत नगरपालिकेमध्ये पाऊल देखील ठेवलेलं नाही. एक माझा विशेष असा दृढ निश्चय होता, जेव्हा मी सत्तेवर येईन किंवा मी निवडून येईन, लोकशाही मार्गाने लोक मला मतदान करतील आणि नंतर मी सन्मानाने नगरपालिकेत जाईन. आणि आता कसं, जेव्हा आम्ही व्यवसायाच्या निमित्तानं बंधू एकत्र आलो, एकत्र आल्यानंतर अनेक लोकांनी आमच्यावर टीका केली की आता हे दोन भाऊ एकत्र आलेत, म्हणजे कायम आम्ही भांडतच राहायचं का, राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या किंवा कौटुंबिकदृष्ट्या व्यवसायाच्या निमित्तानं. आता तर आम्ही राजकीयदृष्ट्या देखील एकत्र आहोत आणि घट्ट आहोत.
पण काही लोकांना माथेरान दोन बंधूंबद्दल खूप नाराजी आहे, दोन बंधू नको अशी स्थिती आता माथेरानच्या राजकारणात बोलू लागलेली आहे.
असं काय असते की ज्या झाडाला आंबे लागलेले असतात ना, त्यालाच लोक दगडी मारतात. त्यामुळे एक गोष्ट कसं आहे, माझे बंधू जरी असले किंवा मी जरी असलो, आम्ही हे तळागाळातील सर्वसामान्य कार्यकर्त्यामध्ये मिसळणारे, त्यांच्या सुखदुःखात जाणारे, त्यांच्या अडचणीला सामोरे जाणारे, त्यांना मदत करणारे आणि आम्ही असे कुठले जातीयवाद किंवा आम्ही न मानणारे, या सर्व समावेशक आमची भूमिका आहे, त्यांची देखील काय आणि माझी देखील काय. तर अशा पद्धतीनं जेव्हा लोकांचा ओघ आमच्याकडे असतो की लोकांचं, आणि तुम्हाला मी विशेष सांगतो, माथेरानकरांच्या प्रेमामुळेच अजय सावंत म्हणा, विवेक चौधरी म्हणा, संतोष पवार म्हणा, ही सगळी मंडळी ह्या माथेरानच्या 4 अक्षराच्या ताकदीमध्ये बांधली गेलेली आहेत. आणि माथेरानच्या या सगळ्या नावामध्ये आम्हाला जिल्ह्यात, राज्यात ओळख निर्माण झालेली आहे. आणि त्या जीवावर आमचा एक उद्दिष्ट आहे, माथेरानचा विकास व्हावा आणि माथेरानचा जो विकास होत असताना माथेरानच्या स्थानिकांना रोजगार प्राप्ती व्हावी. पर्यटनावर अवलंबून असलेलं आमचं हे शहर आहे आणि या शहरामध्ये काम करताना मला नेहमीच आनंद होत राहिलेला आहे. की दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगायला गेलो की माथेरान नागरी सहकारी पतसंस्था गेले 25 वर्षापासून आमच्या ताब्यामध्ये आहे. त्याच्यात देखील 2 वेळा निवडणूक झाली. माथेरानकरांनी आम्हाला भरभरून यश दिलं आणि आता या नगरपरिषदेच्या निवडणुकीत देखील माथेरानकर आमच्या बाजूने कौल देतील. पिसननाथ आमच्या पाठीशी उभा राहील. पिसननाथाचा आशीर्वाद आम्हाला सदोदित राहिलाच आहे, यावेळी देखील राहील.
समजा तुम्ही या दुसऱ्यांदा निवडून आले, हे स्पेसिफिक आपल्याला काम करायचं असा अजेंडा ठेवलेला आहे?
नक्कीच माथेरानच्या राजकारणात प्रदीर्घ कालावधीमध्ये काम करत असताना एक अजेंडा मी कायम ठेवलेला आहे की माथेरानची जी कनेक्टिव्हिटी आहे आणि त्या दृष्टीने मी प्रयत्न देखील केलेला आहे. जेव्हा माथेरानच्या बसचा प्रश्न होता तर बसचा प्रश्न सोडवण्यापूर्वी रस्ता झाला पाहिजे. त्यावेळेस आम्ही नेरळ माथेरान घाट रस्त्याचा हे सुरू केला. त्यानंतर मिनी बस सुरू करण्यासाठी प्रयत्न केला. त्यानंतर शटल सेवा सुरू करण्यासाठी प्रयत्न केला. रोपवे व्हावा या दृष्टिकोनात आमची कायम भूमिका आहे. तर अशा पद्धती कनेक्टिव्हिटी वाढली पाहिजे. आणि आता रस्त्यांचं जाळं फार माथेरानच्या जवळपर्यंत येऊन पोचलेलं आहे. म्हणजे बडोदा ते JNPT हा रस्ता बदलापूरपर्यंत आलेला आहे. आणि माथेरानला येणारा जो क्राऊड आहे ना, तो गुजरातचा क्राऊड जास्ती मोठ्या प्रमाणात आहे. तो बदलापूरला एकदम थोड्या वेळात, थोडक्या वेळात पोचू शकतो. आणि बदलापूरवरून माथेरान पार्किंगची समस्या आहे, पार्किंगचा प्लॉट आहे, तिथं असणारे घोडेवाल्यांचं हे आहे, तर घोडेवाल्यांचं पुनर्वसन करून पार्किंग अबाधित ठेवता येईल. ते घोडेवाल्यांचं आणि माथेरानकरांचं अतूट नातं आहे आणि त्यामध्ये त्यांच्या जीवावर आमची ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे. उगाचच त्यांना त्यातून उठवून लावणं किंवा त्यांचं कसं आहे, दूध, भाजीपाला, औषधं, पाणी, ग्रोसरी या सर्व वस्तू हे घोड्यांच्या माध्यमातून, हातगाडीच्या माध्यमातून येतात. तर त्यांना त्या MP 93 प्लॉटमध्ये त्यांना पण समाविष्ट करून आणि आमची पण पार्किंगची व्यवस्था हे करण्याकरता संघर्षातून कुठला प्रश्न सुटणं मला वाटत नाही, पण समन्वय आणि चर्चेतून हा प्रश्न निश्चित सोडवता येईल आणि माझी त्या लोकांबरोबर तशी बोलणी देखील झालेली आहेत.
सर, तुमच्या विरोधामध्ये उमेदवार कोण द्यावं याच्यावरून राजकारण झालं, उमेदवार ठरत नव्हता, अखेर ठरला. आव्हान वाटतं तुम्हाला?
माझ्या आयुष्यात मी कधीच कुठल्याही प्रकारचं आव्हान वाटलं नाही आणि जे कुठलं आव्हान आलं ते मी तुम्ही स्वीकारले, हे आपण पाहिलेले आहेत. भावाच्या समोर थेटपणाने निवडणूक लढवली, भावाची मंडळीने आमच्या मंडळी समोरासमोर लढल्या. आम्ही जेव्हा लढतो ना तर दिलदारपणे लढतो आणि लढण्यामध्ये कधी कुचराई करत नाही, कधी सेटलमेंट, कधी ॲडजस्टमेंट. भावाबरोबर निवडणूक मी दुसऱ्या प्रभागातून लढू शकलो असतो, पण ते तसं नाही. जेव्हा आपण आपल्याबरोबर जे सहकारी असतील त्यांना विश्वास देत किंवा आपली पार्टीमध्ये आता पण आम्हाला तसे ऑफर आल्या होत्या की आता तुमचं वय झाले, अमुक झाले, पण माझी पण इच्छा होती थेटमध्ये लढीन तर थेटच लढीन. त्यामुळं कोणाचं आव्हान असणं हे काय मला कधी वाटलं नाही आणि ही सगळ्या राजकारणामध्ये मी कधी असली आव्हानं मानली नाहीत.
सर, माथेरानच्या राजकारणावर सर्व जेव्हा एकत्र येतं समस्या किंवा पण आता ज्या पद्धतीने माथेरानचं पॅटर्न वेगळ्या पद्धतीने गलिच्छ पद्धतीने म्हणता येईल, कर्जतपासून ते सुरुवात झाली तर ते माथेरानमध्ये सुद्धा आता वारे वाहू लागलेले आहे.
माथेरानमध्ये निश्चित वारे वाहू लागलेले आहेत, पण हे वारे आम्ही खालीच थोपून देऊ.
आणि मला सर सांगा, शेवटचा प्रश्न, प्रशासकीय काळामध्ये अनेक ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने कामांना मंजुरी देण्यात आलेली आहे, मग यावर तुमचं काय मत आहे?
कसं असतंय, लोकप्रतिनिधी असताना जी होणारी कामं असतात त्याच्यावरती नागरिकांचा अंकुश असतो. प्रशासन दीर्घ प्रक्रियेमध्ये प्रशासकाच्या हातात कार्यभार असल्यामुळे एक तर कसं आहे, प्रशासक कोणी असो त्याला एक तर गावातल्या प्रश्नांची जाण नसते, तळमळ नसते. लोकप्रतिनिधीला लोकांचा अंकुश असतो आणि त्याला सर्वसामान्य माणूस प्रशासकापर्यंत पोचत नाही. सर्वसामान्य माणसाची अपेक्षा लाईट, रस्ता, पाणी, दवाखाना, शाळा, NOC ह्या गोष्टीपर्यंत मर्यादित असतात. त्यांच्या बाय विजन फार मोठं नसतं आणि ते अधिकारी जागेवर भेटले पाहिजेत ना. दरवर्षाला एक प्रशासकीय अधिकारी येणार, त्याची बदली होणार, तो कुणाच्या तरी मर्जीतून काम करणार. आणि फक्त माथेरानमध्येच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे प्रशासकीय राजवट आहेत, माथेरान हे छोटी 3, 3.5, 4 हजार लोकसंख्येचं गाव आहे. 100 वर्षापूर्वी नगरपालिका आहे. माथेरान हिल स्टेशन म्युन्सिपल काउन्सिलमध्ये त्याची वाहवा होते, पण महानगरपालिकेत देखील प्रशासक, नगरपालिका मोठे मोठे अवर्ग तिथे प्रशासक, जिल्हा परिषदेमध्ये प्रशासक आणि प्रशासकाचा राज्यामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये तो परिणाम दिसलेला आहे.
सर, मतदारांनी तुम्हाला का संधी द्यावी किंवा असं माथेरानना आव्हान काय, तुमच्यामध्ये काय मतदारांनी शिक्का मारावा, तुम्हाला मतदान करावं, असं काय आहे अजय सावंतमध्ये?
आता ते मतदारांनाच विचारलं पाहिजे, पण माथेरानच्या मतदार माझ्यावरती खुश आहेत. माथेरानच्या लोकांकरता ज्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या मी केलेल्या आहेत. उदाहरणार्थ माथेरानच्या घरांवरती होणारी कारवाई कायम थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. माथेरानच्या लोकांनी जे आज अद्ययावत घरात राहतात त्याच्यामध्ये माझा खारीचा वाटा आहे. त्याच्यातून काही लोक 2-4 रूम भरतात, त्याची उपजीविका होते आणि माथेरानच्या लोकांची आर्थिक स्तर उंचावण्यामध्ये माझा खारीचा वाटा निश्चित आहे. आणि त्यामुळेच लोक जेव्हा कुठलंही संकट येतात ते लोकांच्या समोर एकच नाव असतं, ते म्हणजे अजय सावंत.
ओके सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे होते अजय सावंत यांनी सुद्धा सांगितलं माथेरानच्या पर्यटनावर अनेक समस्या आहेत, त्या मी नगराध्यक्ष झाल्यानंतर खऱ्या अर्थाने माथेरानचा राहिलेला विकास तो पुन्हा एकदा दुसऱ्या टप्प्यापर्यंत करण्याचा प्रयत्न या निमित्ताने करणार आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.